जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्यानंतर भारतीय जवानांनी ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातील दहशतवादी ठिकाणांवर जोरदार कारवाई केली. या पार्श्वभूमीवर श्रीवर्धन येथे तेवीस मे रोजी दुपारी तिरंगा यात्रा काढण्यात आली. श्रीवर्धन बसस्थानक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गावर ही यात्रा पार पडली. यात श्रीवर्धन तालुक्यातील राष्ट्रभक्त नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. भारत माता की जय, वंदे मातरम, जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी परिसर दुमदुमून निघाला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात माजी सैनिक संतोष दिवेकर, दिलीप पडवळ आणि दत्तात्रय मोरे यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच पहलगाम येथील हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या निष्पाप नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यात्रेच्या आयोजनामागे भारतीय सैनिकांच्या शौर्याला सलाम करणे आणि त्यांच्या मनोबलाला बळ देणे हा उद्देश होता. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पोलीस निरीक्षक उत्तम रिकामे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
समोर गोळी घालून मारली गेली, तर काहींना स्वतःच्या लहान मुलाबाळांच्या समोर देखील वडिलांना मारलं गेलं आणि आपल्या माता भगिनींचं सिंदूर पुसलं गेलं. ह्या सिंदूर पुसलेल्या पाकधार्जिण्या मुस्लिम दहशतवाद्यांना धडा शिकवण्यासाठी सिंदूर हा जो ऑपरेशन केला गेला, त्यासाठी खरोखर आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी जो एक धाडस दाखवला त्याबद्दल मोदी साहेबांना खरं तर आपण धन्यवाद देऊ तेवढे थोडेच आहेत.